घरचा तंत्र या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. आज एक अशी एक वनस्पती आहे, गुडघेदुखी तुमची एक दिवसात राहणार आहे. रामबाण उपाय, मूळव्याध, गुडघेदुखी, मानपाटदुखी, तुमच्या छातीतला कप, दम्यासाठी, तुमचा दमा झाला असेल तर दम्यासाठी छातीतला कप निघत नाही मित्रांनो 14-14 दिवस, त्याच्यासाठी तुम्हाला ह्याचा उपयोग करायचा आहे. तर ह्याचा उपयोग म्हणजे आधी वनस्पतीची ओळख बघा कशी आहे. वनस्पती दाखवा ना आधी बघा, हे वनस्पतीची ओळख असे पान आहेत. ह्याला काही ठिकाणी फुसकी म्हणतात, काही ठिकाणी अंगूरचा येल म्हणतात, काही ठिकाणी दरांगशाचा येल म्हणतात. ह्याची ओळख म्हणजे मित्रांनो, ह्याचे पानाचं देठ बघा लाल आहे, ह्याचं बूड बघा असं एक पांढरं आहे, आणि हे असं बघा पांढरं निघतं त्याच्यावर, ह्याची खून म्हणत असे आहे. आणि येल राहतं ह्याचा काही मित्रांनो, ह्याच्या एक चार प्रकारच्या जाती आहेत मित्रांनो. किती प्रकारच्या? ह्याच्या चार प्रकारच्या जाती आहेत. तर चारही प्रकारच्या जाती काम करतात. हे आमच्या गुरुंनी सांगितलेलं, आमच्या आजोबांनी ही वापरायची हिचं औषध कुठं ग्रंथात लिहिलेलं नाही, काही नाही, सिद्ध औषध आहे, वापरलेलं औषध आहे. तर ह्याचा एक एक उपयोग सांगतो तुम्हाला मित्रांनो. गुडघे दुखत असेल, मानपाट दुखत असेल, ह्याचा खाली असा कंद निघतो रताळ्यासारखा. कंद काढायचा चांगल्या नक्षत्रावर आणि बारीक वाटायचा गोमूत्रामध्ये. गोमूत्र एकदम ताजं घ्यायचं आहे. तुम्ही शिळं गोमूत्र घेतलं तर त्या जागेवर उततं एखाद्याला, त्यात ताजं गोमूत्र घ्यायचं, ताज्याला ताजं 2-3 दिवसात वापरायचं. जे एकदम वाटायचा कंद आणि पिठल्यासारखा चांगला घट्ट शिजवायचा, मलम तयार करायचा. आणि जिथं गुडघे दुखतात तिथं लेप द्यायचा, वरून सुती कपडा बांधून झोपायचं तुम्हाला मित्रांनो. चमका निघायला दिलेल्या तुम्हाला एका दिवसात बंद होते मित्रांनो. हे काळजीपूर्वक आहे का, तुमच्या जी चमका निघत्या गुडघ्यातल्या, संध्याकाळी 8 लावलं की सकाळी तुमच्या चमका निघालेल्या बंद होत्यात. एक उपाय झाला मित्रांनो. दुसरा उपाय तुमचा, तुमच्या शरीरामध्ये कप आहे, शरीरामधल्या फुफ्फुस क्लीन होत नाही, दमा आहे, ही 2 पानाचा रस घ्या, 2 पानं घ्या फक्त, अगर 3 पानाचा काढा करून घ्या. असं जर का तुम्ही 14 दिवस केलं, तुमच्या शरीराला दमा असेल, कप असेल, सर्दी होईल एखाद्या त्या माणसाला, उलट्या होत्या आणि कप निघून जाईल. आणि एखाद्याला पोट जर साफ झालं तर पोटावाटा खाली सगळी घाण निघून जाईल, पण तुमचा दमा राहणार आहे. म्हणजे किती जरी पोट साफ होत नसेल, पोट साफ व्हायला ह्याचा कंदाचा चूर्ण घ्यायचं आहे. ह्याचा म्हणजे पानाचं चूर्ण करून घेतलं तरी चालतंय कोमट पाण्यात. हे असा एक वेल आहे. पुन्हा मुळव्याध जर असला मित्रांनो, मुळव्याधासाठी असं काम करतं, ह्याचा कंद आहे, कंद उघडून त्या मोळाच्या काम, जिथं मोड आलेला असा एवढा मोड येतो, त्या मोडावर जर लिंबू लावून जर लावला तुम्ही तर झणझण करतं, थोडं चुनचुन करतं, झेंडू बाम लावल्यासारखं थोडं सहन करायचं. कारण मोहरी जरी काय होणार ती थोडं सांगितलं माणसाला बरं वाटतं. चुनचुन करतं आणि काही दिवसात मोळ गळूनच पडतात, मोळ राहतच नाही, फक्त आग होईल, सहन होईल त्या पद्धतीत तुम्ही करा आपल्या आपल्या पद्धतीनं. एखाद्या माणसाला सहन नाही झालं तर बंद करा, आणि जर काही चुनचुन झालं तर गोड तेल, खोबरे तेल लावायचं. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही गुडघ्याला जर कंद लावला तर आज संध्याकाळी लावला तर दुसरं रोजी 4 वाजायच्या टायमाला 4-5ला जिथं गुडघ्याला तुम्ही औषध लावलं तिथं चुनचुन करतं, झेंडू बॉम्ब लावल्यासारख्या मुंग्या निघतात. तर काय करायचं मित्रांनो, त्याला लोणी लावा, थोडं खोबरी तेल लावा, तिळाचं तेल लावा, एरंडी तेल लावा आणि शांत राहू द्या. लगेच ते एक 10 मिनिटात चुनचुन निघालेलं बंद होतं. गुडघ्यामध्ये जर मित्रांनो पाणी झालेलं असेल तर फोड येतो, बारीक फुटकुळ्या येतात आणि फोड निघून ती जखम होऊन मधली घाण निघून जाते मित्रांनो. एवढा ही रामबाण कंद आहे. आतापर्यंत ही व्हिडिओ टाकला नव्हता सर्व, कारण कुठंतरी जग कल्याणासाठी जी पहिले माय माऊली आपली काबाड कष्ट करून गुडघे झिजून गेलेत, आता सुखानं खायचं तर त्या माणसाची मागे दुखणं लागलेले, म्हणून आज एक असं मनात आलं की चांगल्या प्रकारे व्हिडिओ देऊ आणि ज्येष्ठ नागरिकासाठी आपण ही कंद तर फुकटच देणार आहेत मित्रांनो. आता जिचे गुडघे दुखतात त्या माणसानं मला संपर्क साधा आणि येता जाता कंद न्यायचे आहेत. आणि विनाकारण मित्रांनो संध्याकाळी 8च्या 9च्या नंतर फोन करू नका. रात्री 11 वाजे 12 वाजता फोन करतात, फोन उचलला जाणार नाही. संध्याकाळी 9च्या नंतर तुमचा फोन उचलला जाणार नाही. सकाळी फोन करायचा आहे 8ला ते 12 वाजेपर्यंत. 12ला मी झोपलेला असतो, परत तुम्हाला 5ला ते 9 वाजेपर्यंत एवढ्यातच फोन करा, तुम्हाला व्यवस्थित बोलल्या जाईल. तुम्ही विनाकारण ह्याच्या व्यतिरिक्त केव्हा फोन करचाल, तुमचा फोन ब्लॅक लिस्टमध्ये कधी कधी टाकतो रागा रागा झोपेत लई जर फक्त एकदा फोन करायचा मित्रांनो, मिस कॉल पडला मी परत फोन करतोच. रातचं फोन करू नका कृपया. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि माझ्या माय माऊली आई वडील जे म्हातारी माणसं असतील त्यांची कंबरदुखी, मानपाट, गुडघेदुखी याचा वापर करा मित्रांनो. मी एवढा कळकळीने सांगतो म्हणजे त्याचा उपयोग होतोय, म्हणून प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचवा आपल्या कर्तव्य म्हणून, जेणेकरून पहिले लोकांनी काबाड कष्ट करून गुडघे गेलेत त्या गुडघ्यासाठी फक्त व्हिडिओ आहे. आणि प्रत्येक डोंगरात भेटतं मित्रांनो कंद, त्याला असे कंद ह्याचे 4 प्रकार आहेत, आपले आपले नाव अलग आहेत. ह्याला फुसकी म्हणतात, ह्याला कुरमुडीचा कंद म्हणतात, दरांगशाचा वेल म्हणतात, असे बरेच आहेत नावं. चला मित्रांनो, नमस्कार, राम राम.